नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण सिंपल आणि सोबर छोटासा puff असलेली bahi कटिंग पाहणार आहोत.
इथे मी डबल फोल्ड कापड घेतलेलं आहे स्लीव्जसाठी. आता आपण पूर्ण उंची टाकूया. सगळ्यात आधी आपण नॉर्मल जसे स्लीव्ज कट करतो तसे कट करायचे आहे. 10 इंच स्लीव्ज आहेत तर 11 इंच उंची घेतलेली आहे मी, 1 इंच एक्स्ट्रा नेहमी घेतो तशी. इकडेही 11 इंच इकडे येतं आणि 3.5 इंच आपल्याला इथं मुंड्याची खोली टाकायची आहे. इकडेही मुंड्याची खोली ही 3.5 इंच. मी मागचा पुढचा भाग कट केलेला आहे, त्याच्यामुळे हे कापड इकडे कमी पडते म्हणून मी इथे डायरेक्ट मुंड्यावरचीच लाईन दाखवते. आता छातीची घडी जर आपल्याला 11 आली तर 10 घ्यायची, 10 आली तर 9 घ्यायची, 1 इंच कमी. जसं आपण छातीची घडी आता 9 चौक 36 आणि म्हणजे 36 साईजसाठी हे आपण कटिंग करतोय तर 9 चौक 36, 2 इंच किंवा 1.5 इंच तुम्ही जेवढी मार्जिन घेता शिलाई मार्जिन तेवढी घ्यायची. आपण पूर्ण मागचा भाग जो कट करतो पुढचा भाग कट करतो त्याच्यासाठी जेवढं घेतो त्याच्यापेक्षा 1 इंच इथे कमी घ्यायचं. आता 11 आलेली आहे माझी तर मी 10 इंच घेतलं आणि इकडे 1.5 इंच आतमध्ये हे आपलं मार्जिन येणार आहे, शिलाई मार्जिन. आता हे दोन्ही आपण जॉईन करायचं, हे 1.5 इंच जे आतमध्ये आलेलं आहे ते आणि हे आपलं 11 इंच उंची. आता ह्याचा मध्य काढायचा, 9चा मध्य 4.5 इंच, इकडे अर्धा इंच वरती आणि इकडे खाली 0.25 इंच, म्हणजे हे जे अंतर आहे मधलं ते 0.75 इंच आलं पाहिजे ह्या मध्यावर. आता इथे 1 इंच सरळ पुढे जसं आपण नॉर्मल स्लीव्ज कट करतो तसं, आणि हा आकार इथे जॉईन करायचा आहे. आता हा इकडे सरळ मी लाईन मारलेली नाही आहे, पण तुम्ही असं सरळ लाईन मारू शकता. आणि 1 इंचापासून आपण इकडे हा आकार दिलेला आहे, त्याच्यापेक्षा एक म्हणजे 1.5-2.5 इंचापासून इथं असा पण आतला आकार घ्यायचा आहे आणि तोही इथेच जॉईन करायचा आहे. दोन्हीमधलं अंतर हे आपलं 0.75 इंच आलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. आता आपल्याला वरती वाढवायचं आहे, इथे 3.5 इंच मी वाढवते. तुम्हाला जेवढा इथे puff हवा आहे तेवढा तुम्ही वाढवू शकता. 3-3.5 इंच वाढवलं तरी चालतं. आता इथे कापड कमी आहे म्हणून मी 3 इंचच वाढवत आहे आणि इकडे 4 इंच, म्हणजे ह्याचा मध्य काढून घ्यायचा आणि ही सरळ लाईन मोडून घ्यायची.
हे बघा, हे 6.5 इंच आलेलं आहे, इथे ही 6.5 इंच आणि हा आपल्याला चौकोन तयार करून घ्यायचा आहे. आता आपण आकार देताना इथपासून ते असा याला जॉईन करायचं आहे. हे पहा, मी असा आडवं करते. इकडे जास्त वाढवायचं नाही आहे, फक्त इथेच वाढवायचं आहे. तुम्ही असं इथून खाली 2 इंच घेतलं तरी चालेल, जेणेकरून हा जो भाग जास्त आला तर इथे चुन्या पडतात, त्याच्यामुळे आपण इथे जास्त घ्यायचं नाही. आता हे आपल्याला इथून असं कट करायचं आहे. हे पहा, हे आपल्याला असं कट करायचं आहे. आता आपली खालचा जो घेर आहे तो कट करून घेऊया. 5.5 इंच तयार आहे, 1.5-2 इंच एक्स्ट्रा, 1.5 ते 2 इंच तुम्ही जेवढे घेता तेवढं तुम्ही एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर आपल्याला कट करायचं आहे. हे आपली इथे फिटिंगची लाईन येणार आहे. हे पहा, हे आपली 8.5 इंच फिटिंगची लाईन येणार आहे. 10 इंच आपण मार्जिनसह घेतलेला आहे. ही आपली बाही कटिंग झाली आणि हे एक्स्ट्रा आपल्याला इथे जे प्लेट टाकायचे आहे त्यासाठी घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर कटिंग करून घेऊया. ह्याच्यावर कटिंग करायचं आहे. हे आपलं आता फक्त आपण मार्जिन कसं घेतलं ते दाखवण्यासाठी ह्याच्यावर आपल्याला कट करायचं नाही, याच्यावर कट करायचं आहे. आणि इकडे वाढवायचं नाही आपल्याला, फक्त इथे वाढवायचं आहे. इकडे जर कापड असेल तर तुम्ही 4.5 इंचापर्यंत पण हे भाग वाढवू शकता. हा जास्त puff येतो त्याच्यासाठी जर हवा असेल तर. आता ह्या आतला भाग आपण नंतर कट करणार आहोत. हा पण एक 0.75 इंचच येईल एवढाच कट करायचा आहे, इथपर्यंतच. जसं आपण इथला घाला तसंच हा अर्धा ते 0.75 इंच कट करायचा आहे. आता ही आपली कटिंग झालेली आहे स्लीवची. आता हा भाग आपण मेन कापडवर ठेवणार आहोत. हे पहा, हे कापड आहे, हे डबल करून घ्यायचं. आता हे कापड कमी आहे म्हणून मी तेवढंच वाढवलेलं आहे. आता हे कापड कमी असल्यामुळे आपल्याला इकडेही जॉईंट मारावा लागणार आहे आणि इकडेही जॉईंट मारावा लागणार आहे. आता हे खालीही आपल्याला एवढं घ्यायचं नाही आहे, त्याच्यामुळे खालीही मी जागा ही सोडून टाकते एवढी, आणि ही आता कटिंग करून घेते.
आता हा आपल्याला एवढा जॉईंट मारावा लागणार आहे, ते आपण शिलाई करताना मारून घेऊया. हे आता आपली कटिंग पूर्ण झालेली आहे.
हे पहा, आता पूर्ण ब्लाऊज शिवून झालेला आहे. खूप सुंदर अशी बाही आपली तयार झालेली आहे. अगदी छोट्याशा प्लेट आता दिसत आहे तिथे. इकडे अजिबात काहीच तामझाम करायचं नाही. सिंपल आणि सोबर अशी बाही आपली तयार झालेली आहे आणि ह्या ब्लाऊजला खूप छान दिसते. या ब्लाऊजची बाही तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.